नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला कोथिंबीर जास्त असल्यावरती ती कशा पद्धतीने स्टोअर करायची व त्यापासून मी एक छान अशी वडी तुम्हाला करून दाखवणार आहे. ही वडी आपण भाजीमध्ये टाकली म्हणजे कितीही कोथिंबीर महाग असली तरी आपल्याला कोथिंबीरीची काळजी नाही. तर चला तर सोप्या पद्धतीने पद्धतीने मी तुम्हाला ही वडी कशी कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी कोथिंबीर स्वच्छ अशी निवडून धुवून चिरून घेतलेले आहे. तर यामध्ये मी कोथिंबीरच्या देठ म्हणजे काड्या ज्या असतात ते घेतलेल्या आहेत, कारण काड्यामध्येच कोथिंबीरीचा भरपूर असा वास असतो. तर हे आपण सर्व आता मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये या सर्व काड्या व जे कोथिंबीर आहे तर ते टाकून घ्यायची. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली की त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते, म्हणजे आपली कोथिंबीरीची वडी खराब होणार नाही. व थोडंसं थंड पाणी ओतून आता आपण हे मिक्सरला चांगले बारीक वाटून घ्यायचे. तर पहा, तयार झालं आपले कोथिंबीरीचं वडी करण्यासाठीचे मिश्रण. तुम्हाला जर चटणीसाठी जर अचानक कोथिंबीर लागत असेल किंवा मग वडी लागत असेल तर तुम्ही यामध्ये लसूण आलं जे क आपण हिरवी चटणी करतो त्यासाठी जे लागणार आहे ते यामध्ये मिक्स करून अशा प्रकारे वड्या तयार करू शकता. म्हणजे कितीही महाग कोथिंबीर असली म्हणजे आपल्याला भाजीलाही ती वडी वापरता येते व तुम्हाला चटणी हिरवी चटणी आवडत असेल तर ते हिरवी चटणीसाठीही तुम्ही या वड्या घेतल्या तर खूप अशा उपयोगी येतात. तर मी पुढे दाखवतेच कशा प्रकारे मी याला भाजीमध्ये वापर करणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच या वड्या फ्रीजमध्ये करून ठेवू शकता. अगदी महिनाभर किंवा सहा महिनेही छान अशा टिकतात, कारण आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे व फ्रीजरमध्ये ठेवल्यामुळे ते छान अशा राहतात. तर पहा, तयार झाल्यानंतर काढून घ्यायच्या व एका एअरटाईट डब्यामध्ये किंवा मग झिपलॉक बॅग असते तर त्यामध्ये या भरून ठेवायच्या. तर पहा, इथे मी भाजीसाठी वाटण भाजत आहे, तर त्या वाटणामध्येच एक क्यूब मी इथे ही वडी टाकलेली आहे. तर बास झालं आपलं काम. आपल्याला आता कोथिंबीर नसली तरी चालेल, कारण या कोथिंबीरच्या देठांमध्येच खूप छान असा कोथिंबीरीचा वास असतो. तर अशा प्रकारे नक्की उपयोग करून पहा.